हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहेत ना? तर मी पण मस्त आहे. मी दीपाली तुमचे स्वागत करते आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे कुणाचं तरी चोरोटीचा कार्यक्रम. कुणाचा चोरोटीचा कार्यक्रम आहे तर तो तुम्हाला लगेच आता पुढे दिसणारच आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान अशी मेहंदी काढलेली आहे चोरोटीसाठी.
तर आता लगेचच आम्ही ओटी भरत आहे.
आम्ही ना लाईटची खूप अशी वाट बघितली, पण लाईट काही येत नव्हती. आणि जेव्हा आम्ही कार्यक्रमाला सुरुवात केली तेव्हा लाईट अचानक आली, तर मग सर्वांनाच हसायला येत होतं. आणि तुम्ही येथे बघू शकता की आमची सर्व तयारी झालेली आहे चोर ओटीचा कार्यक्रमाची. आणि तुम्हाला थंबनेलवर समजलंच असेल की चोर ओटीचा कार्यक्रम हा कोणाचा आहे. तर आता हा कार्यक्रम माझ्या वहिनीचा आहे चोर ओटीचा. आणि तुम्ही बघू शकता आम्ही पूर्ण तयारी करून घेतलेली आहे आणि थोड्याच वेळात आता कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा लेट येत आहे. आणि येथे तुम्ही बघू शकता आता आई वहिनीची ओटी भरत आहे. तर ही ओटी आई किंवा मावशी किंवा भरत असते, ही ओटी माहेरची असते, पण काही कारणाने वहिनीचे आई वडील येथे येऊ शकले नाही, त्यामुळे मग आईच वहिनीची ओटी भरत आहे. आणि ही ओटी ना संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला भरली जाते, त्यामुळे मग आता संध्याकाळी 6:30 वाजलेले आहे आणि ही ओटी आता आई भरत आहे. 3 महिने पूर्ण झाल्यानंतर अगदी घरातल्या लोकांच्या उपस्थितीमध्ये ही चोर ओटी भरली जाते. शक्यतो ही चोर ओटी जिची ओटी भरली जाते तिची आई भरत असते. आपल्या लेकीचं बाळ सुखरूप असावं, सुदृढ असावं असा आशीर्वाद आई लेकीला देत असते. पूर्वीच्या काळी जी माहेरवाशीण असायची किंवा लग्न झाल्यानंतर मुलीला माहेरी जाता यायचं नाही, सतत जाता यायचं नाही किंवा आईला आणि लेकीला सुद्धा भेटता यायचं नाही, ह्या एका कार्यक्रमाच्या निमित्ताने आई लेकीची भेट होत होती आणि त्यांचे हितगुज यांच्या या कार्यक्रमामुळे होत होते. आईला काही गोष्टी आपल्या लेकीला सांगता याव्यात, काही अनुभवाचे बोल तिच्यासोबत शेअर करता यावेत, हा एक हेतू या कार्यक्रमामागचा असायचा. आई आणि लेकीची भेट व्हावी म्हणून आई लेकीला ही चोर ओटी घेऊन येत असते. ओटीत घातलेले फळे फुले हे संततीचे सूचक आहे. चोर ओटी भरणे म्हणजे सौभाग्य जपणे आहे, येणाऱ्या बाळाचे आरोग्य जपणे आहे. ओटी म्हणजे बाळाचे सुख मिळणे, सुख प्राप्ती होणे. ओटी भरली असली की बाळाचा जन्म व्यवस्थित होतो असं म्हटलं जातं. त्यामुळे सुवासिनींची लग्न झाल्यानंतर ओटी भरली जाते.
या चोर ओटीचा कोणताही मोठा समारंभ किंवा चोर कार्यक्रम करता येत नाही. सातव्या महिन्यात सर्वांकडून ओटी भरली जाते. चोर ओटीचा कार्यक्रम कुणालाही कळू न देता घरच्या घरीच करावा. 3 महिन्यांपर्यंत अगदी जवळच्या मैत्रिणीला सुद्धा काहीही सांगितले जात नाही. त्यामुळेच कुटुंबातील व्यक्तींबरोबरच हा कार्यक्रम आपल्याला पार पाडायचा असतो. तर तुम्ही बघू शकता, ताईने, आईने आणि मीने आम्ही तिघी जणींनी वहिनीची ओटी आता भरलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असं हा आमचा छोटासा कार्यक्रम झालेला आहे. तर तुम्ही येथे बघू शकता, आता भाऊने वहिनीला पेढा खाऊ घातलेला आहे आणि येथे वहिनीला जे आवडतात ते सर्व फ्रूट्स आणि जे कुरकुरे, तर केळं, लाडू, जिलेबी, चॉकलेट्स, कॅडबरी जे सर्व वहिनीला आवडतात ते सर्व आम्ही येथे आणलेलं आहे. तर याचा एकच उद्देश आहे की ज्या वेळेस आपल्याला गर्भारपणामध्ये कोणताही त्रास होत असतो, उलट्यांचा, मळमळचा, तर तो त्रास झाला नाही पाहिजे आणि जिची ओटी आपण भरतो तिच्या चेहऱ्यावर एक हसू आलं पाहिजे, यासाठी हे सर्व केलं जातं. तर असा हा छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो, शेअर करायला मात्र विसरू नका. तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय.